रविवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सिन्नर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यमंदिरात उडान फाउंडेशन सिन्नरच्या वतीने राज्यस्तरीय बालशौर्य पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून इतिहास अभ्यासक डॉक्टर संदीप महादेवराव महिंद गुरुजी उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर आकाशवाणी केंद्राचे निवेदक ऋषिकेश आयाचित, साहित्य अकादमीचे बालसाहित्य पुरस्कार विजेते संजय वाघ, सिन्नर येथील पोस्टमास्तर निलेश कपिले हे उपस्थित होते. एखादी समाजसेवा ठरवून न करता एखाद्या प्रसंगात प्रसंगावधान राखून स्वतःचा जीव धोक्यात घालून जे इतरांचा जीव वाचवतात तेच खरे जीवरक्षक व तेच खरे देवदूत समजून अशा बालकांना बालशौर्य पुरस्काराने गौरव करावा या हेतूने उडान फाउंडेशनच्या वतीने रविवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सिन्नर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात राज्यस्तरीय बालशौर्य पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर सोलापूर आकाशवाणी केंद्राचे ज्येष्ठ निवेदक ऋषिकेश आयाचित, इतिहासाचे अभ्यासक डॉक्टर संदीप महिंद गुरुजी, उडान फाउंडेशनचे संस्थापक भरत शिंदे, निलेश कपिले, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी द्वीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर यावेळी नांदेड जिल्ह्यातील लक्ष्मी एडलेवार, पुणे येथील आयुष तापकीर, बीड येथील रोहन बाहीर आदींना रोख रक्कम, मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन बालशौर्य पुरस्काराने गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भरत शिंदे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी संदीप चौधरी, बाळासाहेब खैरनार, रामहरी शिरसाट, भाऊसाहेब शेळके, दत्ता गोजरे, रणजित बच्चाव, सुनील निर्मळ, निलेश खर्जे, महेश शिंदे, दिनेश पवार, प्रमोद दुबे, सत्यजित कळवणकर, सोमनाथ हगवणे आदींसह संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन किरण धोकरट यांनी केले, तर आभार सूर्यभान धाकराव यांनी मानले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आणि हे करत असताना आम्ही दरवर्षी गेल्या 2005 पासून आम्ही दर्शनासाठी कळसुबाई महाराष्ट्र शिखर हे दरवर्षी दर्शनाला जायचो. परंतु नवरात्री उत्सवामध्ये जवळजवळ त्या 9 दिवसाच्या काळामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 लाख लोक त्या कळसुबाई शिखरावर प्रवास येत असतात दर्शनासाठी. आणि जिथं माणूस आला तिथं कचरा येणारच हे ठरलेलं आहे. आणि तो कचरा इतरत्र शिखरावरती फेकला जायचा. ज्या शिखराला कधी कचराच माहीत नव्हता तो कचरा वाऱ्याने उडून जायचा आणि तिथं जे जनावर वगैरे चरत असते त्याच्या तोंडात तो प्लास्टिक कचरा असतो किंवा इतर जायचा. आता ह्या कचऱ्याचं निर्मूलन कसं करता येईल याचा विचार आम्ही नेहमी करायचो. तिथं काय कचरा डस्टबिन लावणं शक्य नव्हतं. आम्ही कचऱ्याच्या बॅगा तयार केल्या आणि खाली शिखरा मैद्यापासून तर शिखरापर्यंत 50 फुटाच्या अंतरावरती कचरा बॅगा लावल्या. त्याच्या शेजारी एक प्रबोधनापर एक बॅनर लावलं आणि त्या बॅनरवरती लिहिलं होतं की ज्यांना कोणा देशसेवेची आवड असेल, ज्यांना स्वच्छतेविषयी आदर असेल त्यांनी भरलेल्या बॅगा खाली कचरा संकलन केंद्र बारी गावचे आहे ग्रामपंचायत हद्दीमध्ये, तिथे ते उडान केलं होतं आणि तिथं तुम्ही आणावं अशी आम्ही भाविकांना विनंती केली होती. आणि सांगायला अभिमान वाटेल तर आजही 2 वर्षामध्ये, 2 वर्षापूर्वीचा विषय, तर कचरा बॅगा भरायच्या, त्या खाली कचरा संकलनाला यायच्या, रिकाम्या झालेल्या बॅगा परत त्या जागेवर येऊन लागायच्या.
दुर्दैवाने 2 वर्षापासून कोरोनामुळे यात्रा बंद आहे आणि आम्हाला तिथपर्यंत जाता आलं नाही, याचं शल्य आहे. पुढील दिवाळी आली तर प्रत्येकाच्या घरी गोड धोड असतं, प्रत्येकाचे नातेवाईक असतात, आनंद असतो. आमचा आनंद वेगळाच असतो. आम्ही आदिवासी जे बांधव आहे आपले, महाराष्ट्राची सीमा आणि गुजरातची सीमा पेठ सरकारच्या पुढे, त्या भागातील नागरिकांबरोबर आम्ही दिवाळीचं फराळाचं इथं गोळा करतो. काही जे दानशूर माणसं आहेत ते आणून देतात आणि दिवाळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही तिथं आमची टीम त्या बांधवांबरोबर फराळ वाटायला जात नाही, आम्ही त्यांच्यावर दिवाळी साजरी करायला जातो. त्यांच्या घरातलं जेवण करून आम्ही इथे निघून येत असतो. हे करत असताना गेल्या 2 वर्षापासून कोविडचं प्रत्येकापुढे संकट आहे आणि या काळामध्ये प्रत्येकाला पहिल्या काळामध्ये मदत देणारी संख्या होती, प्रत्येकाचे फोन यायचे. आमची संस्था काय लई मोठी नाही. फोन आल्यानंतर आम्ही असं ठरवलं का आपण काय फोटो सेशन करायचं नाही आणि कुठं काय वाटायला जायचं नाही. फोन आले तर किराणा दुकानदार ओळखीचा त्यांना फोन करायचा, बाबा असा असा व्यक्ती येईल, त्यांना तुम्हाला काय पद्धतीने द्यायचं द्या, एवढे एवढे साहित्य द्या, जे आपले शक्य आहे ते.
संतांची परंपरा सांगत असताना तुकाराम महाराज एकदा आंघोळीला गेले असता त्यांच्या समोर नदीमधून एक विंचू वाहत जात होता. त्यांनी त्याला पाहिलं, उचललं आणि आपल्या हातात घेतलं. त्यांनी लगेच डंक मारला. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा केलं. त्यावेळेला एका माणसाने विचारलं की त्यांनी तीनदा डंक मारला आणि तुम्ही त्याला परत वाचवण्याचा प्रयत्न करता. तुकाराम महाराजांनी सांगितलं, तो त्याचा धर्म करतो, मी माझा धर्म करतो. म्हणून या समाजामध्ये जर एखादा वाईट माणूस सुद्धा जर संकटात सापडला आणि तो आपल्याला दिसला तर त्याला वाचवणं आपलं कर्तव्य, आपलं धर्म आहे. दुसरी गोष्ट, ही गौरवशाली परंपरा आली कुठून? 16व्या शतकामध्ये शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हिरकणी नावाची एक बाई छोट्याशा वस्तीत आपला दुधाचा धंदा करायला वर जायची. एके दिवशी काय झालं की तिला यायला उशीर झाला, दरवाजे बंद झाले. तिचं लहान मूल खाली होतं. त्या लहान मुलाची ओढ, जिव्हाळा जे आहे ते सगळं जे घडते ते केवळ जिव्हाळ्यामुळे घडते. जर आपल्या मनात जिव्हाळा नसेल तर आपण काही करू शकत नाही, कोरडे असतो आपण. पण त्या जिव्हाळ्यापोटी, त्या बाळापोटी तिने एवढ्या मोठ्या उंच गडावरून कसलीही पर्वा न करता स्वतःला झोकून दिली आणि रात्री आपल्या बाळाला जाऊन दूध पाजली. हे जेव्हा शिवाजी महाराजांना कळालं त्यावेळेला शिवाजी महाराजांनी त्यांना सकाळी तिला बोलून घेऊन तिचा गौरव केला.
आणि त्यांना जे संस्काराचं जे एक व्यासपीठ आहे, एक केंद्र आहे, त्याला पारखं करू नका. आणि या विभक्त कुटुंब पद्धतीमुळे ही जी मुलं आहेत ही संस्काराला तर पारखी झाली, परंतु त्यांच्यातील आत्मविश्वासालाही ती दुरावली. मग या आत्मविश्वास दुरावलेल्या मुलांसमोर एक काहीतरी संदेश द्यावा, त्यांना उभं करावं, त्यांना प्रेरणा द्यावी, असा विचार माझ्या मनात अनेक वर्ष फेर धरत होता. आणि एक निमित्त घडला, एक दिव्यांग मुलगा माझ्या दृष्टीपथात पडला रेल्वे स्थानकावर आणि त्याने जे काही मदत केली त्याच्या लहान भावाला, लहान भावा म्हणजे असं त्याने काही काम केलं की त्याच्यामुळे त्याच्या लहान भावाचं रडणं थांबतं. आणि ते रडणं थांबल्यावर माझ्या मनात असा विचार आला की हा दिव्यांग मुलगा 2-2.25 फूट उंचीचा, याने जर ठरवलं तर आपल्या भावाच्या चेहऱ्यावर हा हसू फुलवू शकतो, तर मग ही सामान्य मुलं प्रत्येक ठरवलेली गोष्ट का करू शकणार नाही, असा एक संदेश मला त्या निमित्ताने द्यायचा होता. म्हणून जोकर बनला किंग मेकर ही या आत्मविश्वास हरवलेल्या मुलांना प्रेरणा देण्यासाठी, उभारण्या देण्यासाठी मी कादंबरी लिहिली आणि त्याला नवी दिल्ली येथील सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीने देण्यात येणारा आणि साहित्य क्षेत्रात अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जाणारा साहित्य अकादमीचा बाल साहित्य पुरस्कार मला मिळाला. त्या निमित्ताने आपल्यासमोर येण्याचं भाग्य मला मिळालं. भरत शिंदे, किरण भावसार या मित्रांनी एक मित्राच्या प्रेमापोटी त्यांना असं वाटलं की आपणही आपल्या मित्राचं कौतुक करायला हवं, त्यासाठी मला आज या ठिकाणी बोलवलं.
पण मला ती तितकी रुचत नाही, पटत नाही. जननी आणि जन्मभूमी या स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहेत. आपली आई, मातृभाषा आणि मातृभूमी या स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहेत. हे भारत मातेकडे बघून मला सुचलं. तिथे जिजाबाईंची प्रतिमा आहे. जिजाबाईबद्दल तुला काय बोलता येईल? हीच जिजाऊ जिने घडविले राजे शिवछत्रपती, हीच जिजाऊ जिने घडविले राजे शिवछत्रपती, हीच जिजाऊ जिने घडविले राजे शिवछत्रपती. त्यांच्याबद्दल थोडं तरी बोलता आलं पाहिजे. त्या माऊलीने शिवरायांना घडवलं म्हणून आज स्वराज्य, स्वभाषा आणि स्वदेश यांचं मोल आपल्याला कळलं. आज शिवाजी महाराज हयात असते तरी या लक्ष्मी, आयुष आणि रोहनना वतन बहाल केलं असतं. हे मला या माता जिजाऊकडे बघून सुचलं. तिथं समई लावलेली आहे. तेवत असणाऱ्या समईबद्दल तुला काय बोलता येईल? भो दीप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः यावत् पूजा समाप्ती स्यात् तावत् त्वं सुस्थिरो भव. हे दीपदेवते, जोपर्यंत कल्याणकारी कार्याची पूजा माझ्या हातून समाप्त होत नाही तोपर्यंत हे दीपदेवते माझ्या देहरूपी समईमध्ये तू माझे पंचप्राण बनून तू तेवत राहा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदाम शत्रुबुद्धी विनाशाय दीपो ज्योती नमोस्तुते. माझ्या देहरूपी तिजोरीमध्ये आरोग्यरूपी धनाचा ठेवा नित्य विराजमान असू दे.
बँकेमध्ये नोटांची बंडल असू दे, पण देहरूपी तिजोरीमध्ये आरोग्यरूपी धनाचा ठेवा नित्य विराजमान असू दे. समजा आमचा कोणी शत्रू असेल, वैरी असेल, तर त्याची शत्रुत्वाची बुद्धी नष्ट कर. अशा तऱ्हेचा प्रेमाचा, मायेचा, जिव्हाळ्याचा प्रकाश त्याच्या आणि माझ्या दोघांच्या अंतःकरणामधून नित्य परावर्तित होऊ दे. अशी बुद्धी हे दीपज्योती तू आम्हाला प्रदान कर. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार.
शिवछत्रपतींनी सामान्यातल्या सामान्य माणसांच्यामध्ये असणारे उपजत गुण शोधून त्याच्यामध्ये असामान्य पुरुषार्थाचं विकसित स्वरूप पाहिलं आणि सिद्धही केलं. कंकांच्या घराण्याला येसाजीच्या आधी काय इतिहास आहे? देद्यांच्या घराण्याला कान्होजींच्या आधी नाहीये, कुठे इतिहासच नाहीये. ह्या माणसांनी स्वतःच्या उक्ती आणि उक्तीला अनुरूप कृतीतून इतिहास घडवलेला आहे. ज्यांच्या हौतात्म्याचं 351 वर्ष पूर्ण झालं ते नरवीर तानाजीराव मालुसरे. राष्ट्रहितापुढे तुच्छ नाती गोती हेच शिकवती वेदनीती, याचा सर्वोत्तम आदर्श ज्या माणसानं संपूर्ण विश्वात सिद्ध केला तानाजी. शिक्षण काय हो? काही MBBS झालं होता, BE MTech, शाळेत गेला होता की नाही तेही ठाऊक नाही मला. त्याला वाचता येतं की नाही, लिहिता येतं की नाही त्याचंही प्रमाण नाही माझ्याकडे. पण आज तो तानाजी प्रत्येकाला वाचावा लागतो, समजून घ्यावा लागतो आणि त्याच्यावर उत्तर द्यायला भाग पाडलं जातं. असा आदर्श समाजामध्ये स्वतःच्या पुरुषार्थावर, पराक्रमावर निर्माण करणं हे छोटंसं काम शिवरायांनी केलं. मी छोटंसं यासाठी म्हणतोय, शिवरायांची मोठी कामं सगळ्यांनाच ठाऊक आहेत. अफजल खानाचा कोथळा काढला, शाहिस्त्याची बोटं छाटली, आग्र्यावरून परत आले. शिवाजी महाराज सुरूही झाले आणि संपलेही. त्याच्या अलीकडचेही शिवाजी महाराज ठाऊक नाहीत, पलीकडचे शिवाजी महाराज समजून घेण्याची इच्छा नाही, कारण आम्हाला टाळ्यांचा कडकडाट आवडतो. आणि मग त्यासाठी एखादा संताजी 8 तासामध्ये घोडं घेऊन पुण्यात पोचला याचंही कौतुक वाटतं. IAS IPS अधिकारी सुद्धा अशी उदाहरणं देत असतील तर त्यांच्या बुद्धींची क्यू केली पाहिजे की नाही? साधं विमान जरी दिल्लीतनं पुण्यात यायचं म्हटलं त्याला किमान 2 तास लागतात. गोळा व्हायला 1 तास आणि विमानतळातनं बाहेर पडायला अर्धा तास. 3.5 तासाची प्रतीक्षा केल्यानंतर विमानातनं पोचते. राजधानी जरी सुरू केली मुंबईऐवजी पुण्यातून 16 तासापेक्षा कमी वेळात येऊ शकत नाही. एक संताजी एकाच घोड्यावर बसून 8 दिवसामध्ये पोचतो कसा?
आपल्याला फक्त अशी पल्लेदार वाक्य, जोकदार शब्द ऐकायची सवय लागली आणि टाळ्या वाजवायच्या. का शेजारी वाजवतोय ना, मी जर नाही वाजवलं तर काय वाटतं बाकीच्यांना? आपल्याला आपल्या विचाराबरोबर विवेक सिद्ध केला पाहिजे. मी पुढे जाऊन म्हणतो, विवेकापेक्षा शिवविवेक सिद्ध केला पाहिजे. विचार चांगलं वाईट यातला फरक करायला शिकवतो, विवेक खरं आणि खोटं यातला फरक करायला शिकवतो, शिवविवेक सत्य आणि खरं यातला भेद करायला शिकवतो. जे सत्य आहे ते प्रत्येक खरं असतंच, पण प्रत्येक खरं सत्य असेल याची खात्री नाही. त्यामुळे आपल्याला शिवविवेकानं सिद्ध केलेल्या सत्याची कास धरण्याची सवय लावून घ्यावी लागेल, तशी सवय रुजवावी लागेल.
मी बहिर रोहन रामचंद्र, बीड येथील राजुरी नवगण गावामधून आलेलो आहे. मला बालशौर्य पुरस्कार जाहीर केलेला आहे. तरी एका महिलेचे पुरात वाहून जाताना मी त्या महिलेचे प्राण वाचवले आहे. त्याबद्दल उडान फाउंडेशन सिन्नर येथील सिन्नर या संस्थेने माझे दखल घेतल्याबद्दल व मी त्यांचे आभारी आहे.
माझं नाव आहे लक्ष्मी आनंद आडलेवार. मी तडीसावळी गावातून आलेली आहे. मी एका मुलाचे जीव वाचवले आहे. बालशौर्य पुरस्कारामुळं मला इथं उडान फाउंडेशन सिन्नर यामुळे बोलवलेलं आहे.
माझं नाव आयुष गणेश तापकीर. मी पुण्यातून आलेलो आहे, भोसरी येथील गावामधून. मी तलावात डुबताना तीन मुलांचे जीव वाचवल्याबद्दल मला इथं बोलावलेले आहे. उडान फाउंडेशन याची यांनी दखल घेऊन इथे मला बोलावलेले आहे व माझा सत्कार इथे ते करणार आहेत. त्यामुळे मी त्यांचे खूप आभारी आहे.